आरग साखर कारखान्याच्या कॉलनीमधील दोन घरात चोरी. घरांच्या दरवाजाचे कडे कोयंडा उचकटून चोरट्यांनी दागिने लंपास केल्याची घटना. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल. आरग साखर कारखाना येथील कामगारांचे कुटुंब घरात झोपले असता कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी दोन घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात सतीश जालिंदर कदम, वयवर्ष बेचाळीस, राहणार कारखाना कॉलनी आरग यांनी तक्रार दिली आहे. सतीश कदम आणि त्यांचे कुटुंब रात्री गा घरी गाढ झोपले असता अज्ञात चोरट्याने दरवाजाचे कडी कोयंडा उचकटून प्रवेश केला. घरातील सोन्याचे दागिने करून चोरट्यांनी पळ काढला. त्याचप्रमाणे कॉलनीमधील आणखी एका घरात चोरीची घटना घडली आहे. सोन्याचे घंटण, सोन्याचे मंगळसूत्र असा बहात्तर हजाराचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सिद्ध, एपीआय तिप्पे यांनी भेट देऊन चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले आहे.